त्यामुळे होमिओपॅथी आज अनेक कुटुंबांसाठी, अनेक रुग्णांसाठी एक वरदानच ठरणार आहे. महिला म्हटलं की ताणतणावाची साखळी कधी संपतच नाही.
संपतच नाही.
मग ताणतणाव संपवणे हा आपला मोटिव्ह नसावा, ताणतणाव कमी करणे हा आपला एक प्रायोरिटी असली पाहिजे.
राईट.
तुम्हाला जगायचं तर आहेच, तुमच्या कुटुंबासाठी आहे, समाजासाठी आहे, स्वतःसाठी आहे. मग ते हसत रडायचं, हसत जगायचं की कुडत जगायचं हे पूर्णपणे आपल्या हातात राहतं. मग असं आहे की आजार जे आहेत ते फक्त व्यायामाने बरे होतील असं नाही, किंवा फक्त उपचार घेऊन बरे होतील असं नाही, किंवा फक्त मी डाएटवरती तुम्हाला बरं करते असं म्हणणंही चुकीचं आहे.
बरोबर. बरोबर.
तर आपल्याला जर बरं व्हायचंय पूर्णपणे तर त्याला ह्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात की जसं तुम्ही योग्य आहार घ्या, योग्य औषधोपचार घ्या, तुमची जीवनशैली बदला.
हं, हं. हं, हं. हं, हं. नमस्कार, मी वसुंधरा पवार कदम. maharashtra news प्रस्तुत साध्या सोप्या भाषेत या मालिकेमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आतापर्यंत आपण अनेक विषयांवरती चर्चा केली. आजही आम्ही आणखी एक नवीन विषय घेऊन आलोय. घरात कोणी आजारी असलं किंवा स्वतःवरती एखादे उपचार करायचे झाले तर बऱ्याचदा कन्फ्युजन असतं की ॲलोपॅथिक उपचार पद्धती निवडायची, होमिओपॅथिक निवडायची किंवा आयुर्वेदिक उपचार पद्धती निवडायची. आजच्या या भागामध्ये तुमचं हे कन्फ्युजन काहीसं दूर होईल, कारण आज आपण चर्चा करणार आहोत होमिओपॅथिक उपचार पद्धतीवर. ती नेमकी काय असते, कोणकोणत्या आजारात या उपचार पद्धतीचा आपल्याला फायदा होतो, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि हे सगळं आपलं कन्फ्युजन दूर दूर करण्यासाठी आणि याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत maharashtra न्यूजच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत doctor Dhanashree Jadhav. Welcome ma'am. आज तुम्ही स्वतः होमिओपॅथिक तज्ज्ञ आहात आणि त्याचबरोबर आहार तज्ज्ञ म्हणून पण गेली अनेक वर्ष काम करताय. तर आमचा पहिला प्रश्न हाच आहे की बऱ्याचदा कन्फ्युजन आहे, म्हणजे तीन शब्द माहिती आहेत लोकांना, आयुर्वेद माहिती आहे, होमिओपॅथी ऐकलेलं असतं, ॲलोपॅथी माहीत असतं, बेसिक नॉलेज असतं, पण नेमकं आतमध्ये जाऊन म्हणजे काय माहीत नसतं. तर आज तुम्ही आम्हाला हे सांगा की होमिओपॅथिक उपचार पद्धती म्हणजे नेमकी काय आणि इतर उपचार पद्धतींपेक्षा ती वेगळी कशी ठरते?
आता बदलत्या काळासोबत जर बघायला गेलं तर होमिओपॅथी शास्त्र हे अतिशय लोकप्रिय शास्त्र होत चाललेलं आहे. कारण याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये जुनाट आजारांना रोखणं आणि त्यांच्या त्यांना मुळापासून निवारण करणं हे या होमिओपॅथिक उपचार पद्धतीचं वैशिष्ट्य आहे.
हं, हं.
आपली जी उपचार पद्धतीची उपचार पद्धतीची पद्धत आहे तर ती समसम क्षमयते ह्या तत्वानुसार काम करते, जी आजच्या काळच्या लसीकरणाच्या तत्वाशी मिळती जुळती आहे.
हं, हं. बरोबर.
परंतु त्या पलीकडे जाऊन सुद्धा जुनाट आजारांना जर रोखायचं आहे आणि त्यांना मुळापासून बरं करायचं आहे तर ही क्षमता जी आहे, प्रभावशाली क्षमता ज्याला म्हणतो, ती होमिओपॅथीमध्ये आहे.
हं, हं. हं, हं. हं.
आणि हेच I I टीतील जे वैज्ञानिक आहेत त्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे होमिओपॅथी आज अनेक कुटुंबांसाठी, अनेक रुग्णांसाठी एक वरदानच ठरणार आहे.
अहो, तुम्ही आता म्हणालात की अनेक जुनाट आजार बरे करता येतात किंवा त्याच्या मुळापर्यंत जाता येत आहे, तर असे कोणते स्पेसिफिक आजार आहेत की ज्याच्यामध्ये होमिओपॅथीचा प्रभाव जास्त राहतो?
अ, तसं बघायला गेलं तर आजारी आजारांची लिस्ट जी आहे ती बरीच मोठी आहे.
हं, हं.
महिलांच्या समस्यांवरती बोलणं जास्त चांगलं राहील.
अगदीच.
मग महिलांच्या समस्येमध्ये जर बघायला गेलं तर मुळात असतात त्या पाळीच्या तक्रारी, ज्याच्यामध्ये पाळीमध्ये अ, पाळीच्या दरम्यान जो येणारा थकवा आहे किंवा उलट्या, जुलाब, अंगदुखी, पोटदुखी ह्या समस्यांना महिलांना सामोरे जावं लागतं प्रत्येक महिन्याला.
हं. अगदी बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर.
तर अशा अ, केसेसमध्ये सुद्धा होमिओपॅथी फार चांगल्या पद्धतीने काम करते.
हं, हं. हं.
इवन वंध्यत्व असेल की दोघांचेही हजबंड वाईफचे रिपोर्ट्स जे आहेत ते क्लिअर आहेत, काही दोष नाही आहे, पण प्रेग्नन्सी राहत नाही आहे, तर अशा केसेसमध्ये पण होमिओपॅथी काम करते.
हं, हं. बरोबर. हं, हं.
इवन रजोनिवृत्तीचा काळ, ज्याला आपण मेनापॉज म्हणतो, तर त्यामध्ये होणाऱ्या तक्रारी ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा होमिओपॅथीचं अ, वैशिष्ट्य आहे काम करण्याचं.
अगदी बरोबर. हं, हं.
आणि त्याच्यानंतर अगदी स्तनातील गाठी म्हणा किंवा पिशवीत होणाऱ्या गाठी, अनियमित होणारा रक्तस्राव, ज्याच्यासाठी बऱ्याच वेळा ॲलोपॅथिक डॉक्टरांकडून पिशवी काढण्याचा सल्ला दिला जातो, पर्याय नसतो, तर अशा केसेसमध्ये काही अ, ठराविक केसेसमध्ये आपण त्यांचा हा अवयवसुद्धा वाचवू शकतो.
हां, हां. हं, हं, हं. अगदी बरोबर. हं, हं. हं.
लहान मुला मुलांमध्ये जर टॉन्सिल काढायला सांगितले किंवा अपेंडिक्ससारखे अवयव जर काढण्याची गरज पडत असेल तर आपण एका ठराविक लेवलला ह्या अवयवांना वाचवू शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अशा बऱ्याच केसेस आहेत की ज्या बऱ्याच झालेल्या आहेत आणि अ, त्याला अपवादसुद्धा असतात अशा पेशंटचे असू शकतात.
हं, हं. असू शकतात. बरोबर आहे.
बरं,
अ, मग तुम्ही आता म्हणता की बऱ्याचशा केसेस आहेत आणि अ, तेवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात, म्हणजे मला वाटतं या महिलांशी रिलेटेड होता, हे सोडून सुद्धा अनेक आजार असणार आहेत.
आजार आहेत. बरोबर.
तर एखादा तुमचा असा अनुभव म्हणजे की अ, अगदी क्रिटिकल केस आहे आणि होमिओपॅथीनं ते सॉर्ट आउट करू शकलात तुम्ही, असा एखादा अनुभव आम्हाला सांगू शकाल का?
अ, प्रॅक्टिसच्या सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा माझे मिस्टर आणि मी एकत्र प्रॅक्टिस करतो, तर अ, त्या काळामध्ये एक लेडीज होत्या, जवळपास चाळीस पंचेचाळीस वयाच्या लेडीज होत्या.
हं, हं.
तर त्यांना अनियमित रक्तस्राव व्हायचा, म्हणजे पाळीची डेट सोडून आधीमध्ये सुद्धा ब पंधरा दिवस वीस दिवस सतत ब्लिडिंग होत राहायचं.
हं, हं. हं. हां, हां.
मग त्यांनी आपल्या साताऱ्यामधल्या बऱ्याच गायनोकॉलॉजिस्टचा सल्ला घेतला होता. तर अ, तज्ज्ञांकडून असं म्हणणं आलं होतं की आता पिशवी काढण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे, दोष तर आतमध्ये काहीच नाही आहे, तर पण अ, ह्या रक्तस्रावापासून जर तुम्हाला अम, अ, हे व्हायचं असेल तर पिशवी काढावी लागेल.
हं, हं. पर्याय नाही. हं. बरं.
मग त्यांना कुठून तरी आमचा रेफरन्स मिळाला, त्या आमच्याकडे आल्या.
हं, हं.
त्यांच्या अम, त्यांच्यावरती उपचार केल्यानंतर ते अनियमित होणारं ब्लिडिंग जे आहे ते तर थांबलंच, पण आज तागायत जवळपास दहा ते बारा वर्ष झालं ते पेशंट आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि अतिशय चांगल्या हेल्थी कंडिशनमध्ये आहे.
क्या बात!
त्यांची पिशवी आहे, अजूनही पिशवी काढावी लागलेली नाही.
क्या बात है! म्हणजे अगदी खरंच ऐकून खूप छान वाटतं, कारण हल्ली या केसेस खूप बघायला मिळतात.
खूप आहेत.
म्हणजे तुम्ही मगाशी वंध्यत्व म्हणलात की लाईफस्टाईल इतकी चेंज झाली आहे की हे प्रॉब्लेम्स अगदी पुन्हा पुन्हा येतात, पण होमिओपॅथी याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मदत करते.
बरोबर. काम करू शकतो.
तर नेमके त्या शास्त्राचे, म्हणजे होमिओपॅथीचं एक स्वतःचं शास्त्र आहे, त्या शास्त्राचे फायदे काय सांगाल तुम्ही?
फायदे बरेच आहेत, पण त्याचे ठळक मुद्दे जर बघायला गेलं तर ही होमिओपॅथिक औषधं जी असतात ते अतिशय नॅचरल सोर्सेसपासून बनवलेली असतात, त्यामुळे ह्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत किंवा स्टेरॉइडची मात्रा या औषधांमध्ये बिलकुल नसते.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
ही औषधं अतिशय सुरक्षित आहेत, मग कोणताही वयोगट असो, अगदी बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत.
हं, हं,
शिवाय आपल्या उपचार पद्धतीचा खर्च जो आहे तो सर्वसामान्य जनतेच्या खिशाला परवडेल इतकाच आहे.
हं, हं.
आपल्या शास्त्रामध्ये कोणतीही शस्त्रक्रिया केली जात नाही, इंजेक्शन दिलं जात नाही किंवा कडू गोळ्या, कडू औषधं अजिबात नसतात.
हं.
त्यामुळे लहान मुलांचे अतिशय आवडीची पॅथी आपली होमिओपॅथी आहे आणि याच्यामध्ये कडक बंधन किंवा पथ्य काही नसतात.
होमिओपॅथी. हं, हं.
त्याच्यामध्ये आपण पेशंटचे जे शारीरिक तक्रारी आहेत त्यांचा तर सखोल अभ्यास करतोच, पण त्यांची मानसिक जडणघडण किंवा त्यांचा ताणतणाव याचा सुद्धा विचार केला जातो या पॅथीमध्ये.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे जवळपास मा महात्मा गांधींपासून ते आता मोदींपर्यंत सगळ्यांनी होमिओपॅथीला प्रोत्साहन केलं की त्या होमिओपॅथीने घराघरात पोचलं पाहिजे, याच्यासाठी प्रोत्साहन या दोघांनी दिलेलं आहे.
हं, हं. बरोबर. अगदी नाव घेतलं तुम्ही आता पंतप्रधानांचं आपल्या, तर सरकारचा दृष्टिकोन पण काहीसा होमिओपॅथीच्या बाजूने पॉझिटिव्ह आहे.
हां.
अनेक योजनांमधून ते पुढे येत आहे. तर कोणत्या योजनात आणि ते कशा प्रकारे होमिओपॅथी पोहोचतीये घराघरात हे ऐकायला आवडेल आम्हाला.
भारत सरकारने अक्षरशः या पर्यायी उपचार पद्धतींसाठी एक खास मंत्रालय नेमलेलं आहे, ज्याला आपण आयुष मंत्रालय असं म्हणतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे जे पर्यायी उपचार पद्धती आहे, जसं की ॲल आयुर्वेदा आहे, सिद्धा आहे, युनानी आहे आणि आपली होमिओपॅथी, तर यांना या मंत्रालयातून घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता नु आयुष मंत्रालय जे आहे त्यांनी बरीच आर्टिकल्स पब्लिश केलेली आहेत आणि आता एक नवीन योजना ते राबवत आहेत की national campaign of mother and child care, ज्याच्यामध्ये माता आणि बाळ, आता माता आणि बाळ हे आपल्या समाजाचा एक मोठा आणि खूप महत्त्वाचा घटक आहे.
राईट. हं, हं.
तर या दोघांच्या समस्यांमध्ये उपचार पद्धती जी आहे की प्रत्येक वेळी पारंपरिक उपचार पद्धतीला आपण नाही घेऊ शकत, त्याचे साईड इफेक्ट्सही बरेच असतात.
अगदी बरोबर. हं, हं. बरोबर.
प्रेग्नन्सीमध्ये म्हणा किंवा न्यूबॉर्न, न नुकतं जन्मलेलं बाळ, ह्यांच्यामध्ये औषधांना लिमिटेशन येतात.
हं, हं. अगदी बरोबर.
पण आपली उपचार पद्धती जी आहे, होमिओपॅथिक असो, आयुर्वेदा असो, तर यांच्यामध्ये या समस्यांना निवारण करण्यासाठी बऱ्याच चांगल्या औषधांची रचना केलेली आहे.
हं, हं.
त्यामुळे भारत सरकार तर प्रोत्साहन देतच आहे आपल्या पॅथींना आजकाल.
हं. मला वाटतं हे अतिशय पॉझिटिव्ह व्ह्यू आहे म्हणजे सरकारचा पण, आणि घराघरात पोहोचते त्यामुळे लोकांपर्यंत पण हे कुठेतरी माहिती पोहोचतीये.
बरोबर. पोचती.
आणि काय म्हणायचं की आई आणि बाळासाठी हे आहे तर अगदीच चांगलं आहे. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात की प्रेग्नन्सीत ताप आलाय किंवा इतर काही होते तर पटकन गोळ्या खाता येत नाहीत, म्हणजे तुमचा सल्ला घ्यावा लागतो, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागतो.
हो. खाता येत नाही.
तर मग एक छोटासा प्रश्न विचारते, म्हणजे सिम्पल आहे अगदी, की प्रेग्नन्सीत ताप आला म्हणजे बऱ्याचदा होतं ते असतं, तर मग होमिओपॅथी काय सजेस्ट करते?
बरोबर. कसं आहे की होमिओपॅथीमध्ये स्पेसिफिक तासा तापासाठी असं औषध आपण देत नाही.
हं, हं.
गायनेकोलॉजिस्टकडून जेव्हा रेफरन्स येतो की बाबा प्रेग्नंट आहे लेडी आणि असं वारंवार ताप येतोय, तर तुम्ही तुमच्या उपचार पद्धतीमधून उपचार करा, तर आपण त्या पेशंटचा एक केस रेकॉर्ड बनवतो.
हं, हं. राईट. हं, हं. बरं.
केस रेकॉर्डमध्ये म्हणजेच त्या पेशंटची पूर्ण माहिती घेतली जाते की त्यांची जी लक्षणं आहेत, ताप कधी येतो, कसा येतो, मग थंडी वाजून येते का, असे बरेच प्रश्न विचारले जातात.
हं, हं. हं, हं. राईट. हां, हां, हां. हं, हं.
त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी, झोपेचं शेड्यूल आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मानसिक जडणघडण, की आता प्रेग्नन्सीनंतर असा काही स्ट्रेस सुरू झाला आहे की पेशंट सतत आजारी पडतं पडतीये किंवा तिला त्रास सुरू झाला आहे, तर ह्या ताणतणावाचा सुद्धा विचार आपण आपल्या पॅथीमध्ये करतो आणि त्यानंतर जे योग्य औषध आपण त्यांच्यासाठी निवडतो त्यामुळे येणारा ताप तर थांबतोच, पण वारंवार जी सायकल चालू असते तापाची की दर संध्याकाळी ताप येतो, रोज संध्याकाळी ताप येतो, तर हे बॉडीमधलं इन्फेक्शन सुद्धा होमिओपॅथीच्या मदतीने आपण कमी करू शकतो.
राइट. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं, हं. कमी करू शकतो. म्हणजे थोडक्यात पूर्ण ट्रॅकिंग तुम्ही करताय की काय आहे आणि कसं आहे.
येस येस
तुम्ही आता म्हणालात की म्हणजे प्रेग्नन्सी मधला ताणतणाव, खरं तर महिला म्हणलं की अगदी एक स्पेसिफिक सिच्युएशनची गरजच नाहीये, सतत काही ना काहीतरी अप अँड डाऊन्स येत असतात.
<laughs> गरजच नाहीये, बरोबर, चालू असतात.
आता महिला दिनानिमित्त आपण ही चर्चा करतोय, थोडेसे आपले हे सगळे सलग एपिसोड्स त्याच्याशी रिलेटेड आहेत आणि तुम्ही आहार तज्ज्ञ म्हणून पण काम करताय, तर हा मानसिक ताणतणाव पण कमी व्हायला पाहिजे, फिटनेस पण छान राहायला पाहिजे, हे सगळं कसं जुळवून आणायचं आपण?
अच्छा, बरं. <laughs> म्हणजे महिला म्हटलं की ताणतणावाची साखळी कधी संपतच नाही.
संपतच नाही.
मग ताणतणाव संपवणे हा आपला मोटिव्ह नसावा, ताणतणाव कमी करणे हा आपला एक प्रायोरिटी असली पाहिजे.
राईट.
तुम्हाला जगायचं तर आहेच, तुमच्या कुटुंबासाठी आहे, समाजासाठी आहे, स्वतःसाठी आहे, मग ते हसत रडायचं, हसत जगायचं की कुडत जगायचं हे पूर्णपणे आपल्या हातात राहतं. मग असं आहे की आजार जे आहेत ते फक्त व्यायामाने बरे होतील असं नाही, किंवा फक्त उपचार घेऊन बरे होतील असं नाही, किंवा फक्त मी डाएटवरती तुम्हाला बरं करते असं म्हणणंही चुकीचं आहे.
बरोबर.
तर आपल्याला जर बरं व्हायचं पूर्णपणे तर त्याला ह्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात की जसं तुम्ही योग्य आहार घ्या, योग्य औषधोपचार घ्या, तुमची जीवनशैली बदला.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे आपल्या महिलांचा सकाळचा नाश्ता जर विचारायला गेलं तर तो दहा आणि अकरा वाजता असतो, किंवा मग फार फार तर चहा चपाती, चहा बिस्किट.
खरं आहे. राईट.
मग आज ह्याच्यातून काहीच तुम्हाला पौष्टिक मिळणार नाही आहे. मग अगदी पाच मिनटं लागतात, पण हे करणं सुद्धा खरंच कठीण असतं.
बरोबर.
म्हणजे आज मी एक महिला आहे, मीही बाहेर जाऊन काम करते, त्यामुळे मला ह्या सगळ्याचा अनुभव आहे.
हं, हं.
पण कसं आहे का, आपण आदल्या दिवशी जर उद्याच्या दिवसाचं नियोजन केलं, म्हणजे कामाचं नियोजन, वेळेचं नियोजन आणि त्या लिस्टमध्ये आपल्या खाण्याचं नियोजन, हा एक जर पॉईंट ॲड झाला तरीसुद्धा बरेचसे बदल घडू शकतात.
प्लॅन. राईट. हं, हं. <chuckles> महत्वाचा मुद्दा आहे. हं, हं.
आणि मानसिक ताणतणावाबद्दल जर बोलायचंच झालं तर त्याला मेडिटेशन म्हणा किंवा एक्सरसाइज म्हणा, हे फार चांगले काम करतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ह्याच्यामुळे एक्सरसाइजमुळं स्ट्रेस हार्मोन जे असतात त्याचं कन्व्हर्शन हॅपी हार्मोन्समध्ये होतं, त्यामुळे एक्सरसाइज खूप इम्पॉर्टंट आहे.
हं, हं. राईट.
अगदी तुम्ही पंधरा मिनटं चाला, वीस मिनटं चाला, अर्धा तास चाला, तरीसुद्धा तुम्हाला त्याचा इफेक्ट जाणवणार आहे.
बरोबर. हं, हं. जाणवणार आहे. बरोबर.
आणि मानसिक ताणतणावासाठी दुसरं म्हणजे मेडिटेशन. आता मेडिटेशनचे बरेचसे चॅनल्स आपण यूट्यूबवर बघतोय, बऱ्याचशा पद्धती आपण आजकाल बघतोय, पण मी ज्या पद्धतीचा अनुभव घेतलाय ती म्हणजे आपली विपश्यना साधना.
येस, अगदीच. हं, हं.
मग विपश्यना म्हणजे काय आहे, तर आहे त्या परिस्थितीकडे आपण तटस्थ भूमिकेने बघायचं.
हं, हं.
जे मग ह्याच्यामुळे काय होतं, ही साधना म्हणजे काय आहे की कुठल्या देवाचं नाव नाही आहे, कुठल्या धर्मजातीचा पगडा ह्याच्यावरती नाही आहे, फक्त आपला श्वास जो शेवटपर्यंत आपल्यासोबत असतो, जलमना जन्मल्यापासून ते मरेपर्यंत, तर हे आपली मैत्रीण आहे असं आमचे विपश्यी टीचर जे आहेत ते सांगतात की ही आपली मैत्रीण आहे आणि तिच्याकडे ती श्वास आला गेला ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून तो श्वास शुद्ध प्रक्रियेमध्ये जातो.
राइट. नाही आहे. बरोबर. हं, हं. सोबत असतो. खरं आहे. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ह्याच्यामुळं होतं काय की आहे त्या सिच्युएशनला आपण तटस्थपणे बघतो, इमोशनली फार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही इन्व्हॉल्व्ह होत नाही किंवा त्याचा त्रागा करून आपल्याला त्रास होत नाही.
बरोबर. इन्व्हॉल्व हं. हे अतिशय महत्वाचं आहे. हं, हं.
तर ह्या विपश्यना विपश्यना साधना जी आहे जे सेंटर आज जगभरात बऱ्याच ठिकाणी आहेत. दहा दिवसाचा रेसिडेन्शियल कोर्स असतो आणि हा पूर्णतः विनामूल्य असतो.
हं, हं.
तुमचं राहणं खाणं पूर्णतः विनामूल्य असतं.
बरं. हं, हं. हं, हं.
आणि आजकाल आम्ही लहान मुलांसाठी पण हे घेतोय आपल्या साताऱ्यामध्ये.
बरं.
दर महिन्याच्या चौथ्या रविवारी आपण नऊ ते अठरा वर्षाच्या मुलांना एकत्र जमवतो आणि आनापानसती म्हणून साधना आहे, हेच श्वासावरती लक्ष केंद्रित करणं.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं, हं.
तर ही पद्धत आपण लहान मुलांनाही शिकवतोय की जेणेकरून त्यांच्या पुढचं फ्युचर जे आहे ते तटस्थ भूमिकेमध्ये कुठलाही निर्णय घेताना संयम आणि योग्य दृष्टिकोनाने घेता यावा याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आता साताऱ्यामध्ये.
येस. हं. बाळगता आलं पाहिजे. बरोबर. आणि मला असं वाटतं हल्लीच्या जनरेशनसाठी हे खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे, बरोबर.
म्हणजे इतका अग्रेसिव्हनेस आला आहे. आता त्याच्या पाठीमागे बरीचशी कारणं आहेत, पण तरी पण मला असं वाटतं तुमचा हा जो काही प्रयोग आहे तो यशस्वी हो या आमच्या सदिच्छा आहेतच.
<laughs> Thank you.
आणि आता शेवटच्या प्रश्नाकडे जाऊया. खरं तर होमिओपॅथी आणि ह्याच्यावरती बोलण्यासारखं खूप आहे, मला माहिती आहे, पण वेळेचं बंधन कुठेतरी पाळावंच लागेल आपल्याला.
बरोबर.
त्यामुळे फक्त आता महिला दिन आहे तर मगाशी आपण आहारावरती बोललो, तर मला असं म्हणायचं की महिलांनी आवर्जून कोणकोणते घटक त्यांच्या आहारामध्ये ठेवले पाहिजे?
तसं बघायला गेलं तर मग महिलांनी त्यांच्या सकाळच्या अगदी पहिल्या खाण्यापासून ते शेवटच्या खाण्यापर्यंत पूर्णपणे प्री प्लॅन केला पाहिजे. जसं की आपण उठल्या उठल्या चहा घेतो, जो अतिशय आपल्यासाठी घातक आहे. मग त्याच्या आधी तुम्ही थोडेसे काळे मनुके किंवा बदाम ह्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स, अगदीच वेळ नाही आहे तुम्हाला तर तुम्ही फ्रूट कट करा, त्यातलं थोडंसं फ्रूट खा आणि मग थोडा चहा घ्या, काही प्रॉब्लेम नसतो.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं, हं. ओके.
ब्रेकफास्टला टाईम जो आहे तो सकाळी नऊच्या आत तुमचा ब्रेकफास्ट झाला पाहिजे.
झालं पाहिजे.
अगदी मग तो तुम्ही किचनमध्ये काम करत करत प्लेट हातात घेऊन केलं तरी चालेल, पण तो नऊपर्यंत झाला पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स हवेत आपल्याला.
हं, हं, हं. ओके.
जसं की उकडलेली अंडी किंवा कडधान्यांचे स्प्राउट्स जे म्हणतो आपण, स्प्राउट्सची भेळ, तो प्रकार आपल्याला त्याच्यामध्ये हवा आहे.
हं, हं. हां, हां. बरोबर.
सकाळी नाश्त्याला चपाती, दुपारी चपाती, रात्री चपाती, चपाती भाजी चपाती भाजी काहीच मिळणार नाही आहे आपल्याला.
हं, हं. अगदी बरोबर.
त्यामुळे प्रोटीनची मात्रा आपल्याला वाढवायची आहे. तुमच्याच नाही तर घरातल्या प्रत्येकासाठी तुम्ही एक हा डाएट फॉलो केला तर तुमच्यासाठी वेगळं असं तुम्हाला काही करायचं नाही आहे.
हं, हं. प्रत्येक हं, हं. हं, हं.
इवन जेवणामध्ये सुद्धा तुम्ही चपातीचे चपाती कमी प्रमाणात घ्या आणि त्याच्या डबल भाज्यांचा वापर करा, दह्याचा वापर करा, पनीरचा वापर करा, मग चिकन आहे, मटण आहे, मासे जास्त करून, तर ह्या घटकांचा जर आपल्या ह्याच्यामध्ये समावेश केला आणि संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये जर बघायला गेलो आपण तर राजगिरीचे लाडू, थंडीच्या सीझनमध्ये अळूचे लाडू, डिंकाचे लाडू अशा किंवा शेंगदाणे, फुटाणे अगदी सोप्या पद्धतीनं आपण खाऊ शकतो.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आपण जरी वर्किंग असलो तरी आपल्या पाऊचमध्ये, पर्समध्ये ठेवलं तरी तुम्ही इझिली खाऊ शकता.
हं, हं. ठेवला तरी येस, बरोबर.
आणि रात्रीच्या जेवणामध्ये कंपल्सरी तुम्ही पालेभाजी ठेवा, डाळ ठेवा.
हं.
मग हे जे हेल्दी डाएट आहे, जे मी आता बरोबर सांगतेय, पण हे जे हेल्दी डाएट आहे तर तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते तुमच्या सासू सासऱ्यांपर्यंत, आई वडिलांपर्यंत जर सगळ्यांसाठीच बनवलं तर तुम्हाला असं नाही वाटणार की अरे चा प्रेशर येतं आपल्याला की माझ्यासाठी मी वेगळं कुठे बनवत बसू.
हं, हं. हं, हं. सगळ्यांनाच, येस. बनवत बसू, बरोबर.
तर हे वेगळं बनवणं न करता पूर्ण कुटुंबासाठी एक हेल्दी डाएट चार्ट आपणच तयार करावा असं मला वाटतंय.
हं, हं. हं, हं, हं.
स्वतःसाठी वेळ काढणं अतिशय गरजेचं आहे, कारण महिला म्हणजे पाठी कुटुंबाचा कणा आहे.
बरोबर आहे.
कुटुंब जर टिकून आहे तर ते तुमच्या ह्याच्यावर आहे.
बरोबर.
जर आपणच हेल्दी नाही राहिलो तर आपलं कुटुंबही हेल्दी राहणार नाही.
हं, हं. नाही राहणार.
आणि शेवटी घरातली मंडळी आपण काय खातोय ते बघूनच तेही खातात, शक्यतो आपली मुलं.
अगदी बरोबर.
त्यामुळे आपण जर हेल्दी हॅबिट्स फॉलो केल्या तर शंभर टक्के आपली मुलं, जे येणारं फ्युचर आहे आपल्या भारताचं, तर ते सुद्धा हेल्दी राहायला मदत होईल.
बरोबर आहे. फॉलो. हं, हं, हं. हं, हं. मला असं वाटतं धनश्री मॅडम, जसं आमच्या सिरीजचं नाव आहे साध्या सोप्या भाषेत, तुमचं बोलणं आणि समजावणं पण तसंच होतं साध्या सोप्या भाषेत, आणि प्रेक्षकांना पण त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या असतील. पण मी जसं म्हणाले की मोठा विषय आहे आणि याच्यावरती बोलेल तितकं कमी आहे, म्हणून सगळ्या गोष्टी आपण नाही कव्हर करू शकणार आहे, पण तरी पण प्रेक्षकांसाठी सुवर्ण संधी आहे. आता स्क्रीनवरती जो तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबर दिसतोय, जर तुम्हाला होमिओपॅथी किंवा आहाराबद्दल आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला या क्रमांकावरती तुमच्या मनातले प्रश्न पाठवा. धनश्री मॅडमशी बोलून त्याची उत्तरं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि बघत राहा साध्या सोप्या भाषेत. धनश्री मॅडम, तुम्ही आज एवढा वेळ दिलात, आमच्याशी इतक्या छान गप्पा मारलात, अर्थातच maharashtra news तर्फे तुमचं खूप खूप धन्यवाद मानते मी.
मीही maharashtra news चॅनलची आभारी आहे की त्यांनी मला लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. Thank you.
खूप खूप धन्यवाद आणि स्टे ट्यून साध्या सोप्या भाषेत.